नमस्कार, मी Pramila, Food Lab with Pramila या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज मी माझ्या नवऱ्याचे 200 रुपये वाचवले, ते कसे चला पाहूया. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवले. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. माझ्याकडे 2 नूडल्सचे पॅकेट होते, त्यातले नूडल्स मी या पाण्यामध्ये घालून घेतले आणि 5 ते 7 मिनिटांसाठी हे नूडल्स छान असे शिजवून घ्यायचे. याच्यापेक्षा जास्त शिजवायचे नाही, नाहीतर ओव्हरकुक होतात. आता या नूडल्समधलं आपल्याला पाणी सगळं काढायचं आहे. त्यासाठी एक चाळणी ठेवली, चाळणीखाली एक भांडं ठेवलं आणि नूडल्स यामध्ये घालून घेतले. चाळणीच्या साहाय्याने पाणी सगळं काढून घेतलं. लगेचच हे नूडल्स मी थंड पाण्याने धुवून घेतले, यामुळे नूडल्स हे एकमेकांना चिटकत नाही. आणि प्लेटमध्ये हे नूडल्स काढून घेतले. आता काय करायचं, आपल्याला हे नूडल्स सुट्टे करायचे, एकमेकांना चिटकू नये म्हणून यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं. तेल घातल्यामुळे नूडल्स हे चिटकत नाही, याचा गिचका होत नाही. तर इथे बघा मी तेल घालून घेतलं आहे आणि हे नूडल्स परत हाताने चांगले सुट्टे करून घेते. मंडळी, तुम्हीसुद्धा नूडल्स बनवताना अशा प्रकारे तेल लावता की नाही लावत हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमचे नूडल्स चिकट होतात की असे सुटसुटीत होतात तेही सांगा. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. तुम्हाला मी बनवलेले हे नूडल्स जर आवडले तर एक लाईक करायला विसरू नका. आता इथे बघा मी परत गॅसवरती तीच कढई ठेवून घेतली आणि यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलं आहे. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर लोखंडाची कढई नक्की घ्या, पण माझ्याकडे लोखंडाची मोठी कढई नाही आहे, अगदी छोटी आहे, म्हणून मी इथे नॉनस्टिकच कढई वापरली आहे. याला सगळ्या बाजूने तेल लावून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये चिरलेला लसूण आणि आलं घालून घ्यायचं आणि हे छान असं परतून घ्यायचं. तर आता इथे आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. त्या अगोदर थोडीशी मिरची पण घातली आहे मी हिरवी कट करून. आता हे करत असताना एकदमच लाईट गेली म्हणून इथे अंधार दिसतो आहे. तेलामध्ये आपल्याला लांब लांब कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा आकाराचा कांदा या पद्धतीने लांब कापून घेतला होता. तसेच एक शिमला मिरचीसुद्धा अशाच पद्धतीने लांब लांब कापून घेतली, ती यामध्ये घालून घेतली. एक अर्ध गाजर आहे मी ते अशा पद्धतीने लांब लांब कापून ते सुद्धा यामध्ये ॲड केलं. आणि जो आपला हिरवा पातीचा कांदा असतो की नाही तो सुद्धा बारीक कापून यामध्ये ॲड केला आहे. आता हे आपल्याला परतत असताना गॅसची फ्लेम अगदी मोठी ठेवायची आहे आणि क्रंची होईपर्यंत आपल्याला हे फक्त परतून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे. हे झाल्यानंतर आपण यामध्ये काही सॉसेस घालून घेणार आहोत. तर यामध्ये मी रेड चिली सॉस घातलेला आहे, सोया सॉस घातलेला आहे, 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. माझ्याकडे ग्रीन चिली सॉस नव्हता म्हणून मी हिरवी मिरची बारीक कापून घातली होती. जर तुमच्याकडे ग्रीन चिली सॉस असेल तर जरूर घाला, त्यामुळे छान असा स्वाद येतो नूडल्सला. त्यानंतर आपल्याला शिजवलेले नूडल्स यामध्ये घालून घ्यायचे आहे. नूडल्स घालून झाल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. मोठ्या फ्लेमवरती हे छान असं परतून घ्यायचं आहे.
स्लो गॅसवरती जर आपण हे परतलं तर काय होईल माहिती आहे का, हे नूडल्स जास्त ओव्हरकुक होतील आणि त्यामुळे खाण्यासाठी चांगले लागणार नाही. नूडल्स आपल्याला ह्या भाज्यांमध्ये आणि सॉसमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला इथे अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे चवीपुरतं. आपण शिजवताना यामध्ये मीठ घातलं होतं म्हणून अगदी बेताने यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि भाज्या शिजवतानासुद्धा त्यामध्ये थोडंसं मीठ मी घातलं होतं. नंतर यामध्ये आपल्याला व्हिनेगर घालायचं आहे. व्हिनेगरमुळे सुद्धा नूडल्सला छान असं चव येते. परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा आपले झटपट व्हेज हक्का नूडल्स तयार झाले. इथेच मी माझ्या नवऱ्याचे 200 ते 250 रुपये वाचवले आहेत. छानशा अशा काचेच्या बॉलमध्ये सर्व करायचे, अगदी रेस्टॉरंटसारखे. तुम्हीसुद्धा असेच घरच्या घरी नूडल्स तयार करा आणि नवऱ्याचे पैसे वाचवा.